हक्क अधिकार अबाधित ठेवायचे असतील, वसतिगृह मिळायचं असेल, पोरं शिकायचे असतील, अरे मान सन्मानानं जगायचं असेल तर अरुण जाधव, आमचे सानप साहेब, आमचे मागं बजरंग सानप, दिलवाले साहेब, आमचे बटोळे मामा, बळीराम दादा, अवा किती लोकांची नावं घेऊ. ही माणसं कायद्याच्या सभागृहात गेली पाहिजेत. बलुत्यातला आलुत्यातला माणूस तिथं गेला पाहिजे. आजही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकही बेडर गेला नाही, एकही वडार गेला नाही, एकही नाभिक गेला नाही, एकही सुतार लोहार गेला नाही. का नावं घेतोय? कुठेतरी वंजारी, कुठेतरी माळीन, कुठेतरी विधानसभेत धनगर, कुठेतरी एखादा खासदार तर झालाच नाही धनगराचा. आणि संख्या म्हणा आमची 2 नंबरला लोकसंख्या. काय करायची 2 नंबरला? गावच्या राजकारणामध्ये, गावकीच्या राजकारणामध्ये, पंचायतीमध्ये देऊन टाका जरांगेला सगळ्या जागा. पण जे जे आमदार खासदार या महाराष्ट्रामध्ये आमदार खासदार झाले त्यांच्या आमदारकीचा खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या तांड्यावरून, वस्त्यावरून, वाड्यावरून जातो. याची त्यांना हळूच जाणीव करून द्या. ती जाणीव अशी नाही करून द्यायची. परत इथं विचार मंचावरच्या सगळ्या लोकांना सांगतो, गावातला बलुता आलुता एक एक घर आहे गावात, त्याला तुम्ही पुढं काय येत नाही म्हणू नका, त्याला रस्त्यावर का उतरत नाही म्हणू नका. तो करेक्ट कार्यक्रम करणार आहे. तुम्ही लढाईची भूमिका घ्या, आमदार खासदारांना भिडायची भूमिका घ्या. आज मी नगर जिल्ह्यात आलो, अहिल्यानगर जिल्ह्यात विखे पाटलांना सांगतो, खासदारकी गेल्या कसा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतोय तेच आम्ही बघतो. आमचं आरक्षण घालवताय तुम्ही. खूप काही गोष्टी बोलता येण्यासारख्या आहेत बाबांनो. इथं जी संयोजन समिती आहे, या सगळ्या संयोजन समितीनं हा जो सुरेख असा कार्यक्रम घेतला आणि एवढा वेळ एवढ्या उशिरा तुम्ही सगळी दर्दी माणसं आहेत, पण ऐका, हात वर करून मला एक सांगा, नाहीतर बघा योगा, मी काय कारखानदाराचा पोरगा नाही, आम्ही काय आमदार खासदार कोण नाही, हाय का इथं कोण आमदार खासदार किंवा एखादा कोण? अरे आम्ही साधी भोळी माणसं. इथं स्टेजवर मगाशी सत्कार चालू झालं, आता म्हणलं कसं होतंय आणि काय होतंय, सगळी गर्दीच गर्दी. आता पुढे बघून बोलू का मागं बघून बोलू, कारण मागच एवढी मोठी गर्दी आहे आणि जरांग्याच्या व्यासपीठावर एकटाच एकटाच, आणि स्टेजवर फुलेंचा फोटो नाही, शाहू महाराजांचा फोटो नाही, बाबासाहेबांचा फोटो नाही, आणि तुमच्या आमच्या बहुजनांच्या महामानवांचं तर अजिबात गड्याला एवढं वावडं. गावगाड्यातला महाराष्ट्र हा कुणाच्या बापाची जागिरी नाही. महाराष्ट्र हा 18 पगड जातीचा, दिनदल्याचा, कष्टकऱ्यांचा, भटक्या विमुक्तांचा, आमच्या अल्पसंख्याकांचा, दीनदलितांचा महाराष्ट्र आहे. मुख्यमंत्री महोदय, 10% लोकांच्या मताला तुम्ही घाबरून 2 सप्टेंबरचा GR काढला आणि आमच्या ओबीसींची आरक्षणाची मसलत बुडवली.
आम्ही आता 60% लोक आहोत. हळू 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 आम्ही आमची गाडी पटरीवर आणणार. आणि एकदा का ओबीसीची गाडी पटरीवर आली, मग पुढे त्या बघा रेल्वे एकदा सुरू झाली, त्या रेल्वे इंजिन समोर कोण बी येऊ द्या की, कोण बी येऊ द्या, मालगाडी येऊ द्या, ट्रक येऊ द्या, मोटरसायकल येऊ द्या, कार गाडी येऊ द्या, कोण बी येऊ द्या ना, काय करते ती मालगाडी, ती काय आगीन गाडी काय करते, उडवून देते की नाही? माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, गावाच्या पलीकडे तालुका आहे, तालुक्याच्या पलीकडे जिल्हा आहे, जिल्ह्याच्या पलीकडे मुंबई आहे, मुंबईच्या पलीकडे दिल्ली आहे. हाय का नाही दिल्ली? लय तुम्ही म्हणतो लय मोठं बोलतोय ना, लय मोठं बोलतोय. अरे लाख मोलाचं मत आहे तुमच्याकडं, तुम्ही फक्त मत बरोबर दाबा. आपला काळा असू द्या, चपटा असू द्या, नकटा असू द्या, गरीब असू द्या, अरे लोकांच्या परड्यात टाकून तुमचं काय भलं झालं? अरे त्या विखे पाटलाला बाप जाद्यानं 3 पिढ्यांना मतं दिली तुम्ही, काय मिळालं तुम्हाला? कोयता सुटला का हातातला? अजिबात नाही. राजसत्ता आणि राजपाट हा मागून मिळत नसतो, मान सन्मान इज्जत मागून मिळत नसते. राजसत्ता आणि राजपाट हा मागून मिळत नसतो, तर तो नेहमीच हिसकावून घ्यायचा असतो. हे तत्व मनात बाळगा, जाती जातीची युती करा, राजकारणाची, समाजकारणाची, आरक्षणाची, उद्याच्या पंचायत राजची शेती करा. मग बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या मताला किंमत दिली, ती काय 500 रुपयाला विकायचं का? दारूसाठी विकायचं का? काय रेट? 1000 आणि 500. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपल्या माणसाला मतदान करा. ओबीसीची लढाई खूप मोठ्या ताकदीनं लढली जाणार आहे. आणि बघा इथं हे जे संयोजक मंडळी आहेत, नावं घेतो, एक मिनिट सुद्धा लागत नाही. या सगळ्या लोकांनी मोठ्या मेहनतीनं आजच्या परिस्थितीमध्ये बोदेगावमध्ये हा मेळावा घेतला. त्यामध्ये रामजी अंधारे साहेब आहेत, संगीताताई आहेत, केशव खेडकर आहेत, माणिक गर्जे, बाबू सावळकर, भागवत शिंगाडे, आमचे शेटे टेलर आहेत, अमोल सुडके, राजू वीर, राजू भांगरे, संदीप बागड, विकास काळे, शिवाजी खेडकर, रामना. आता बघा नावं खूप नावं आहेत आता नाही. आणि बाळासाहेब आता इथे एवढ्या बसलेल्या माणसातच ओबीसी समन्वय समिती जाहीर करूया ना, काय अडचण आहे? काय अडचण आहे? 5-6 तालुक्यात लढणारे बहादर इथं बसलेत आणि जवळजवळ 10 ते 12 आमदार बसले इथं. कसे सांगा बरं? राजेश टोपेचा पराभव केला, बळीराम तात्यांनी किती मतं घेतलेत सांगा? 27,000 मतं. 5 वेळा आमदार झाला गड्याला किती हजारांना पडलाय? 5,000 पडला. बळीराम तात्यांनी किती मतं घेतली? 27,000. आमचे दिलवाले साहेब पैठण, हे सगळे लढणारी माणसं आहेत. अरे आमदाराची, अरे ओबीसी एक झाल्यावर यांची काय टाप आहे तुमच्या समोर उभं राहायची. पण तुम्हीच ह्याचं काय आहे, ह्याच्याकडं कुठं कारखाना आहे, ह्याच्याकडं कुठं पैसे आहेत. अरे मत आहेत ना तुमच्याकडं, आहेत का नाही मतं? द्या ना आपल्या माणसाला. नाही द्यायचं मग कोण तुमचं आरक्षण वाचवल? आणि काय पडलंय त्यांना तुमचं आरक्षण वाचवायला? काय पडलंय? बोललं का तुमच्या बाजूला कुठला आमदार? कोणी बोलला का ओबीसीचं आरक्षण जात असताना एकही आमदार पुढे येऊन कोणी त्यानं तुमच्या बाजूने बोलला का? मग आता मताला आल्यावर म्हणून बाबांनो खूप काही बोलता येण्यासारखं आहे. तुम्ही सगळ्या मंडळीने माझं शांत चित्तानं ऐकून घेतलं. संयोजन मंडळीने आम्हाला बोलायची तर संधी उपलब्ध करून दिली. त्या सगळ्या लढणाऱ्या बहादरांचं परत एकदा आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय ज्योती, जय मल्हार, जय.